साथ रोगाच्या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या आरोग्य विभागामार्फत विविध स्तरावर उपाययोजना सुरू आहेत. या अंतर्गत आज कोल्हापूर शहरातील नाले स्वच्छता आणि औषध फवारणी मोहीम राबवण्यात आली. या अभियानामध्ये 4 टन कचरा आणि प्लास्टिक गोळा करण्यात आलं. महास्वच्छता अभियानाचा हा 64वा रविवार होता. आजच्या मोहिमेत वृक्षारोपणही करण्यात आलं.
कोल्हापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी यांच्या पुढाकारानं गेली 1.5 वर्ष दर रविवारी महास्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. आज या मोहिमेचा 64वा रविवार होता. या अभियानात ज्येष्ठ नागरिक, स्वरा फाउंडेशनचे अध्यक्ष प्रमोद माजगावकर आणि कार्यकर्ते, विवेकानंद कॉलेजचे विद्यार्थी संदीप देसाई, स्वच्छता दूत अमित देशपांडे आणि महापालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांनी सोशल डिस्टन्स ठेवून स्वच्छता मोहिमेत सहभाग नोंदवला. कसबा बावडा झूम प्रकल्प परिसरात हवा शुद्ध ठेवणारी आणि विषारू वायू शोषण घेणाऱ्या 15 ते 20 फूट उंचीच्या झाडांचं रोपण स्वरा फाउंडेशनचे अध्यक्ष प्रमोद माजगावकर आणि कार्यकर्त्यांच्या हस्ते करण्यात आलं. गंगावेशमध्येही वृक्षारोपण करण्यात आलं. जयंती नाला परिसर, पंचगंगा नदी, डीमार्ट, रंकाळा तलाव परिसर, कळंबा फिल्टर हाऊस, सुधाकर नगर झोपडपट्टी, महावीर कॉलेज परिसर या ठिकाणी स्वच्छता करण्यात आली. नगरसेविका सविता भालकर यांच्या वतीनं आरोग्य विभागाकडील कर्मचाऱ्यांना मास्कचं वाटप करण्यात आलं. धैर्यशील हॉलजवळ असणाऱ्या दुकानदारांना कोरोनाबाबत दक्षता घेण्याचं आवाहन आयुक्त डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी यांनी केलं. आजच्या स्वच्छता मोहिमेत 4 टन कचरा आणि प्लास्टिक गोळा करण्यात आलं.